yawal तालुक्यातील sakali या गावात क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या महामानवांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेत एकमताने ठराव मंजूर केला म्हणून आणि तो ठराव केंद्र सरकारकडे पाठवला याकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित कार्यक्रमात श्री संत सावता माळी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने धन्यवाद देवेंद्रजी असे पत्र लिहिण्यात आले आहे आणि हे पत्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आले आहे. नुकतेच दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्य सरकारने क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या महामानवांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा असा ठराव केला. विधानसभेत हा ठराव एकमताने मंजूर झाला आणि तो ठराव आता केंद्र सरकारकडे पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आला आहे. या निमित्ताने sakali येथील श्री संत सावता माळी बहुउद्देशीय संस्था, महाराष्ट्र माळी महासंघ sakali शाखा तसेच भूमी फाउंडेशन sakali यांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णवव्या जयंतीचे औचित्य साधून या पवित्र दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देवेंद्रजी असे पत्र लिहिण्यात आले. हे पत्र सामूहिकरित्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहे. या मोहिमेत शेकडो सर्वधर्मीय समाज बांधव सहभागी झाले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना धन्यवाद या पत्र लिहिण्याची ही मोहीम गावात मोठ्या उत्साहात पार पडली. गावात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. यानिमित्त महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून विधिवत प्रतिमा पूजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये भूमी फाउंडेशनचे डॉक्टर सुनील पाटील सह श्री संत सावता माळी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष पदाधिकारी, माळी महासंघाचे अध्यक्ष पदाधिकारी सह समाज बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते.